मला सांगा, आपण कोकणात कशासाठी जातो? आपण कोकणात जातो ते एरवी आपल्याला अनुभवायला न मिळणारा समुद्र मनसोक्त अनुभवायला, निसर्गाच्या सानिध्यात मनशांती मिळवायला. आणि त्या बाबतीत आपला महाराष्ट्र म्हणजे स्वर्ग आहे. इतके सुंदर सुंदर समुद्रकिनारे आहेत की आहा, वर्षातून किमान एकदा तरी आवर्जून पावलं कोकणच्या वाटेनं वळतातच. नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं मोठ्या शहरांमध्ये वास्तव्याला गेलेला कोकणी माणूस ज्याच्या ओढीनं वर्षातून किमान दोनदा तरी कोकणातल्या आपल्या मूळ गावाला भेट देतो, ते महत्त्वाचं कारण म्हणजे कोकणात साजरे होणारे सण, उत्सव, जत्रा आणि यात्रा. कोकणी माणसाची ही ओढ अनुभवायला आपण आज आलो आहोत दक्षिण कोकणात म्हणजे sindhudurg जिल्ह्यात. इथल्या कुणकेश्वर नावाच्या गावात महाशिवरात्रीच्या दिवशी फार मोठी यात्रा असते. आसपासच्या पंचक्रोशीतली ही सगळ्यात मोठी यात्रा आहे. प्रत्येक यात्रेच्या खास अशा परंपरा असतात. डोळ्यात तेल घालून काटेकोरपणे पाळल्या जाणाऱ्या प्रथा असतात आणि याच प्रथा परंपरा प्रत्येक यात्रेला स्वतःची अशी एक युनिक ओळख देतात. नमस्कार, मी लौकिका. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं संचितच्या या नव्या व्हिडिओमध्ये. कुणकेश्वराच्या यात्रेचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ते आहे इथे देवाच्या भेटीला आसपासच्या गावातून येणारे तरंग. काय आहेत हे तरंग? मुळात तरंग म्हणजे काय हे सगळं सगळं आपण जाणून घेणार आहे. त्यासाठी हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, आपल्या संचित या YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. कुणकेश्वर या गावाला दक्षिण कोकणाची काशी असं म्हणतात. समुद्राच्या किनाऱ्यावर उभ्या असलेल्या या उंच मोठ्या प्रशस्त देवळानं इथल्या अवघ्या पंचक्रोशीला आधार दिलाय. कुणकेश्वर हे या भागातलं सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र, म्हणूनच की काय आसपासच्या गावातल्या ग्रामदेवता महाशिवरात्रीच्या दिवशी कुणकेश्वराच्या भेटीला येतात. ही भेट तरंग स्वरूपात असते. तरंग किंवा खांब हे त्या ग्रामदेवतांची प्रतीकं समजली जातात. कोकणातल्या देवस्कीचा अद्भुतरम्य आणि सुंदर भाग म्हणजे तरंग. तरंगांची मिरवणूक ही या भागातल्या जत्रा यात्रा उत्सवांचं खास वैशिष्ट्य म्हणता येईल. पूर्वीच्या काळी काही तरंग समुद्रमार्गेही यायचे. तरंग म्हणजे पाच सहा फूट उंचीचा गुळगुळीत गोल रंगीत सोटा किंवा खांब असतो.
तरंगांच्या टोकाला त्या त्या ग्रामदेवतेचं पूर्वापार मानलेलं प्रतीक म्हणजे चांदी किंवा पितळ्याचा त्या देवतेचा मुखवटा असेल, नुसता हाताचा पंजा असेल किंवा कलश बसवलेला असतो. त्याखाली उंची भरजरी रेशमी साड्या छान अशा निऱ्या काढून नेसवलेल्या असतात. गावाचे दीक्षा घेतलेले वृत्तिक हे तरंग आपल्या खांद्यावर घेऊन नाचवत नाचवत आपल्या गावातून शतकानुशतकं ठरलेल्या वाटेनं कुणकेश्वराच्या भेटीला घेऊन येतात. कुणकेश्वराच्या देवळातले मानकरी गावाच्या वेशीवर या तरंगांचं स्वागत करून त्यांना मानानं देवळाकडे घेऊन येतात. प्रत्येक तरंगधारी आपला तरंग उलट सुलट गतीनं असा काही लयबद्ध सुंदर फिरवत राहतो की त्या तरंगांच्या वस्त्रांचा घेर असा मस्त फुलतो. हे प्रत्यक्ष येऊन बघण्याचा अनुभव फार फार खास आहे. या तरंगधारी वृत्तिकांमध्ये त्या त्या देवाचा संचार झालाय असं मानतात. देवळापाशी मिरवणूक पोहोचली की देवाला भेटण्यासाठी ज्या गतीनं हे तरंगधारक पायऱ्या चढून गाभाऱ्यात जातात तो सोहळा फार अद्भुत असतो. अशा पद्धतीनं देवाची भेट घेतल्यानंतर हे तरंग कुणकेश्वरातच मुक्काम करतात, कारण लगेचच दोन दिवसांनी येणाऱ्या अमावस्येला इथे समुद्र स्नान करण्याची परंपरा आहे. त्यासाठी तर इथे अगदी पार कोल्हापूर वगैरे भागातून लोक आवर्जून येतात. म्हणूनच दरवर्षी महाशिवरात्रीपासून अमावस्येपर्यंत इथं प्रचंड मोठी यात्रा असते. आपण शाळेत प्रतिज्ञा म्हणायचो, त्या प्रतिज्ञेमध्ये एक वाक्य होतं, या देशातल्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. या वाक्याचा खरा अर्थ अशा पारंपरिक उत्सवांमध्ये सहभागी झाल्यावर अनुभवायला मिळतो. kunkeshwar हे एक असं मस्त कॉम्बिनेशन आहे जिथे तुम्हाला समुद्र पर्यटनाचा, निसर्ग पर्यटनाचा अनुभव तर मिळतोच, पण इथे वर्षभर साजऱ्या होणाऱ्या निरनिराळ्या सण उत्सवांच्या माध्यमातून धार्मिक पर्यटनाची सुद्धा अनुभूती मिळते. आपला वारसा जपण्याची, आपल्या समृद्ध परंपरा जाणून घेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आमची धडपड चालूच राहणार आहे. या सगळ्या प्रवासात तुमच्या सोबतीची खूप खूप गरज आहे. So stay tuned with us. संचितच्या माध्यमातून तुम्हाला असे कुठले सण, उत्सव, परंपरा अनुभवायला आवडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात नवीन ठिकाणी नव्या माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.